नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, मी आज एक नवीन मुद्दा घेऊन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आलेली आहे आणि मला असं वाटतं की आपण ज्यावेळेस सव्वीस जानेवारीला हजर झालो तेव्हापासूनचा आपला हा प्रवास सुरू झालेला आहे. अर्थात मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या संदर्भात आजचा व्हिडिओ माझा असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग आपलं मत नोंदवा. कदाचित तुम्हाला वाटेल की ताई दोघंही बाजूने बोलतात, तर भगिनींनो, मी दोघंही बाजू दोघंही बाजूचं न बोलता मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं बोलत असते. नेहमी पोषण ट्रॅकर ॲप्लि ॲप्लिकेशन व्हिडिओ मी करतच राहणार, त्या तुम्ही बघायच्याच आहेत, तुम्हाला त्या कामाच्या आहेत म्हणून सांगते. आणि आजचा मुद्दा वेगळा आहे आणि तो देखील तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आपल्या सगळ्यांसाठी कामाचा आहे, या हिशोबानेच मी मांडत आहे. बघा भगिनींनो, आपल्या देशात नाही तर पूर्ण आपल्या महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये ही समस्या आपल्याला येणार आहे आणि तोच मुद्दा मी आजच्या व्हिडिओच्या मान व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे आणि फक्त आपल्या महाराष्ट्रासाठी मी आपला हा माझा हा मुद्दा असणार आहे. तर बघा भगिनींनो, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं कुठला विषय मांडणार आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला कार्यालयाकडनं सांगितलं जातंय आणि आपल्याला वारंवार म्हटलं जाते की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम पूर्ण का होत नाही, का करता येत नाही, सेविकांना ही अडचण का येते, नेमकं याच्यासाठी कारण काय आहे? तर मी दोन मुद्दे तुमच्यासमोर मांडणार आहे. जर पटलं तर तसं कमेंटमध्ये नोंदवा आणि मी बरोबर सांगत आहे की नाही हे देखील तुम्ही स्वतः ठरवा. मला असं वाटतं जर मी तुम्हाला संपाच्या कालावधीमध्ये आपला संप टिकावा म्हणून, आपलं संघटन व्हावं म्हणून मी व्हिडिओ करत होती आणि त्याआधी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन तुम्हाला समजावं म्हणून देखील व्हिडिओ करत होती. आत्ता देखील मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर व्हिडिओ तुम्हाला समजावं, काम करत असताना उजळणी व्हावं म्हणून टाकत आहे. आणि आजचा व्हिडिओ माझा थोडा वेगळा आहे, पण तो का, कारण की मला माहिती आहे की माझे व्हिडिओ बरेचसे अधिकारी देखील पाहत असतात आणि त्यांच्यापर्यंत ही विनंती मला पोहोचवायची आहे. आपण देखील आपल्या पद्धतीने पोहोचवा एवढाच माझा मुद्दा आहे. दोन मुद्दे मी स्पष्ट आणि क्लिअर करणार आहे. त्याच्यातील पहिली गोष्ट म्हणजे आपले पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपल्या महाराष्ट्रातील आपल्या अंगणवाडी कर्मचारी, आपल्या अंगणवाडी सेविका का काम पूर्ण करू शकत नाही, त्याच्यातलं पहिलं कारण आणि ते म्हणजे त्यांचे जे फोन होते दिलेले ते फोन हे सगळे खराब झालेले आहेत, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की ज्यांच्याकडे स्वतःचे फोन आहेत, म्हणजे ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांच्याकडे स्वतःचे अँड्रॉइड चांगले फोन आहेत, तर त्या भगिनी स्वतःच्या फोनमध्ये काम करत होत्या आणि त्यांचे फोन देखील इतके भरून गेलेले आहेत, कारण की वैयक्तिक माहिती प्रत्येकाची खूप असते, ते भरून गेल्यामुळे आत्ता वीस पॉईंट दोन हा अपडेट आल्यानंतर त्या फोनला देखील सपोर्ट करत नाही. मला स्वतःला ती अडचण आली म्हणून मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. मग सगळ्यात महत्त्वाचं की आपण कितीही सोल्युशन काढले, मी बऱ्याचशा भगिनींना सांगते की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करा, परत इन्स्टॉल करा, तरी तरी देखील ते काम करायला असाध्य असाध्य होते. जरी भगिनी रोज अंगणवाडी उघडतायत, हजेरी भरतायत, पण ती डॅशबोर्डला दिसत नाही. खूप अडचणी आहेत. मला कम्युनिटीच्या ग्रुपच्या माध्यमातून असो किंवा यूट्यूबच्या कमेंटच्या माध्यमातून असो, खूप समस्या आहेत. नवीन नोंदणी अजिबात होत नाही आणि जर झाली तर ती दिसत नाहीये. माझ्या मी केली, माझ्या दिसत आहेत, पण खूप सारे फोन, आता माझा फोन थोडा सपोर्ट करतोय म्हणून काही काम करणं मला शक्य होत आहे, पण काही काम करणं मला देखील अशक्य होतंय. म्हणून पहिली गोष्ट, जर कोण अधिकारी जर माझा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की शासनापर्यंत हा निरोप पोहोचवा की आधी आपल्या सगळ्या भगिनींना मोबाईल फोन लवकरात लवकर मिळवून द्या, जेणेकरून आमचं काम आम्ही शंभर टक्के करू. भगिनी यूट्यूबवर व्हिडिओ बघून काम करत आहेत, त्यांना मी व्हिडिओच्या माध्यमातून अगदी व्यवस्थित माहिती देत असते. इतर पण यूट्यूबर आहेत, त्यांच्या माध्यमातून पण भगिनी बघतायत आणि काम करतायत. व्यक्तिशः ट्रेनिंग कुठलंच नाही, परंतु भगिनी यूट्यूबवर बघून व्हिडिओ बघून काम करतायत आणि काम करतील, शंभर टक्के करतील. पण त्यासाठी सर्वप्रथम त्यांना चांगले फोन मिळणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यात मी पण आहे, कारण मी एक सेविका आहे म्हणून ही बाजू मांडू शकते, कारण की प्रत्यक्ष काम करत असताना काय अडचणी येतात एक सेविका म्हणून मला चांगलं माहिती आहे. दुसरा मुद्दा, जरी चांगले फोन मिळाले तरी चांगले फोन मिळाले तरी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती मी व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे. दुसरी बाजू, दुसरा मुद्दा की जरी चांगले फोन मिळाले तरी दुसरी गोष्ट महत्त्वाची काय की प्रत्येक खेड्यांमध्ये अंगणवाडी कर्मचारी म्हणजे अंगणवाडी सेविका म्हणजे एक जे ग्रामीणच्या आहेत तर त्या शंभर टक्के हे खेड्यात राहणार आहेत. आणि काही खेड्यांमध्ये अशी परिस्थिती आहे की नेटवर्कचा प्रॉब्लेम इतका आहे की जरी चांगले फोन भेटले तरी ते नेटवर्क नसल्यामुळे काम करतील का? मग आजपर्यंत माझा प्रश्न आहे की आजपर्यंत शासनाने या संदर्भातला कुठला सर्वे केला का की बाबा आपण दोन हजार एकवीस पासून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही ॲप्लिकेशन दोन हजार एकवीस पासून म्हणजे अवघ्या तीन वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष सुरू झालं, पण आजपर्यंत शंभर टक्के काम का होत नाही याचा कोण विचार केला का? तर त्याचं खूप महत्त्वाचं असं कारण आहे की प्रत्येक खेड्यांमध्ये अजूनही नेटवर्कची सुविधा पूर्ण नाहीये आणि जर असली तरी ती अंगणवाडी केंद्राजवळ आहे का, हा सर्वे कोणी केला का? मग ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि खूप लक्षात घेण्यासारखी आहे की आम्ही काम करू, आमच्या साऱ्या भगिनी काम करतील. मी भगिनींच्या वतीने स्वतः सांगते की साऱ्या भगिनी काम करतील, पण काम करण्यासाठी त्यांना ज्या सुविधा हव्यात त्या सुविधा पूर्ण केल्या जात आहेत का? आधी पहिली गोष्ट म्हणजे त्यांना चांगला फोन नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे नेटवर्क उपलब्ध नाही. तुम्हाला माहितीच तर सांगते, मी स्वतः हजेरी भरत असताना मला थोडं शाळेच्या बाहेर जावं लागतं, थोडं बाहेर पडावं लागतं, तर मला हजेरी भरता येते किंवा इतर काम करता येतं. आणि आपल्याला सांगण्यात येतं की लोकेशन सेट करा. मी स्वतः व्हिडिओच्या माध्यमातून सांगते तुम्हाला की ताईनो लोकेशन सेट करून घ्या, ताईनो अंगणवाडी केंद्रातच हजेरी भरा. पण त्या अंगणवाडी केंद्रामध्ये त्या परिसराजवळ तरी नेटवर्क आहे का? खूप खेदाची आणि दयनीची गोष्ट आहे. आपण आम्हाला काम सांगता, आम्ही काम प्रामाणिकपणे करतो, पण ते काम करत असताना आमच्या काही भगिनींना खूप त्रास सहन करावा लागतोय. शासनाकडनं असेल किंवा कार्यालयाकडनं असेल, वारंवार सांगितलं जातं की यांचं काम झालं, तुमचं का झालं नाही. त्यांच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम एखाद वेळेस नसेल, त्यांच्याकडे नेटवर्क चालत असेल, पण काही ताईंकडे नेटवर्क बंद असेल, मग त्यांचं अंगणवाडी केंद्र देखील कधी कधी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर बंद येतं, मग त्यांचं मानधन कपात होईल का? मग ह्या साऱ्या गोष्टींवर शासनाचं लक्ष आहे का? मला असं वाटतं की जे जे आपले वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना मी विनंती करते की आपण ह्या समस्या आपल्या स्तरावरून जर तुम्ही वर मांडल्या तर नक्कीच याच्यात काहीतरी सोल्युशन निघू शकतं. कारण की आपण वरून ऑर्डर आल्या की आपण खाली फॉलो करता, पण आपण पण जर गांभीर्याने ह्या गोष्टींचा विचार केला, आम्ही तळागाळात काम करणारे कर्मचारी आहोत, आम्ही आमच्या याच्यात काम करतो, पण आम्ही तुमच्यापर्यंत पूर्ण मेसेज जात नाही. फक्त पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन केलं का गोल गोल राहून फिरतो, ओपनच होत नाही. बऱ्याचशा भगिनींना हे नेमकं समजत नाही की हे का होतंय. तर मी पूर्णतः सांगते की हे केवळ आणि केवळ फक्त नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फोन हे भरलेले आहेत आणि जे शासनाने दिले ते तर कधीच खराब झाले, पण जे स्वतःचे आहेत, काही भगिनींचे वैयक्तिक फोन आहेत तर ते फोन देखील भरले आहेत. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करणं शंभर टक्के काम करू, पण ते काम करायला ह्या दोन गोष्टी मेजर आहेत, त्याचा आढावा घेतला जाईल का? लवकरात लवकर फोन मिळतील का? हे दोन गोष्टी जोपर्यंत साध्य होत नाही तोपर्यंत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करणं भगिनींना खूप कठीण जाणार आहे. जरी आमच्यासारख्या काही भगिनी काम करत असतील तर त्या जुगाड मारून ॲडजस्टमेंट करून करत आहेत, पण बाकीच्या भगिनींनी काय करायचं? अजून तिसरी महत्त्वाची गोष्ट की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनसाठी प्रोत्साहन भत्ता सेविकेला पाचशे आणि मदतनीसला अडीचशे रुपये हा कधींचा जाहीर केला. एवढंच नव्हे तर यादीवर नाव आलं, पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकडनं आम्हाला याद्या आल्या की तुम्हाला एवढ्या एवढ्या महिन्याचा प्रोत्साहन भत्ता हा प्राप्त आहे किंवा तुम्ही त्याच्यासाठी पात्र आहात निकषानुसार. मग पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन जर आम्ही गेल्या तीन वर्षापासून काम करत आहोत तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा एकही रुपया अजूनपर्यंत भगिनींमध्ये मिळाला नाही. तर ह्या तीन गोष्टींमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करायला भगिनींच्या बाबतीमध्ये खूप मोठी नाराजी आहे. मला जवळपास जे माहिती आहे ते मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि लवकरात लवकर फोन मिळावं.
या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि चौथी गोष्ट मी अधिकारी वर्गांना सांगूच शकत नाही की आमची भरीव मानधन वाढ झाली नाही, आमची घोर निराशा झाली, त्याच्यामुळे देखील काम होत नाही. पण आपल्यापुढे तो प्रश्न मांडून उपयोग नाही, त्या तो प्रश्न शासन दरबारीच मांडला जाईल. पण माझा आजचा व्हिडिओ खास आणि खास की परीक्षिका मॅडम यांनी देखील सांगायला पाहिजे की भगिनींना नेमके प्रॉब्लेम काय येतात. तुम्ही स्वतः फील्डवर येत असताना तुम्हाला देखील एखाद्या वेळेस फोटो घ्यायचा असतो जी पी एसमध्ये, तो तुमचा फोटो लगेच निघतो का? खूप विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी जर वरपर्यंत जर गेल्या ना तर नक्कीच हे काम चांगलं होणार आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला ज्या तीन गोष्टी मेजर मांडायच्या होत्या त्या माझ्या मांडून झालेल्या आहेत. पण त्याच्यावर कोणाचं काय मत आहे हे मात्र मला नक्कीच पाठवा. मला जे वाटलं, जे मला समजलं, जे माझ्यापर्यंत येतं, जे माझ्या कम्युनिटीच्या ग्रुपवर जवळजवळ तेहतीसशे भगिनी म्हणजे साडेतीन हजाराच्या जवळपास भगिनी जॉईंट आहेत आणि माझ्या चाळीस बेचाळीस हजार जे फॉलोअर आहेत त्यांच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून देखील मला प्रश्न हे समजत असतात. म्हणून सगळ्यांच्या वतीने माझा हा प्रश्न आहे किंवा माझा आपल्यासमोर एक उपस्थित केलेला प्रश्न आहे किंवा समस्या आहे, ही शासन दरबारापर्यंत पोहोचवणं हे अधिकारी वर्गाचं काम आहे. आम्ही काम करतो पण आम्हाला काम करायला कुठेतरी अपूर्णता आहे म्हणून आम्ही काम करू शकत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तो विषय मांडला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.